हे बघा, अप्रतिम असं क्षण आहे. नाग नागिनचा जोडा बघा, निसर्गामध्ये सोडण्याचा आनंद काही वेगळाच असतो. ओ my God,
बरं ते नाग आहे.
नाग नागिन आहे ना?
हा हा.
तर मित्रांनो बघू आपण नाग नागिनचा जोडा दादांच्या मळ्यात निघालेला आहे. नाव काय आपलं?
जयवंत कडाळे.
जयवंत दादा खडाळे, कृष्णगाव. तर बघू आपण गेल्यानंतर संपूर्ण माहिती देऊ. चला तर मित्रांनो बघा, दादांनी पाहिलं. काय नाव तुझं?
संदीप कडाळे.
संदीप दादा कडाळे यांनी बघा शेतात काम चालू असताना नाग नागिनचा जोडा पाहिलेला आहे. त्यामधले आपल्याला बघा एक साप दिसलेला आहे. इथं थोडी अडचण आहे, अडचणीच्या ठिकाणी बसलेला आहे. तर आपल्याला त्याचं तोंड दिसत नाही म्हणून आपण टॉंगचा वापर करून रेस्क्यू करू. ओ my God, हे बघा एक जो आहे आपण सुरक्षितपणे रेस्क्यू केलेला आहे. तर बघा तुम्ही साईज बघू शकता, अप्रतिम असं क्षण आहे. खूप चंचल आहे, तरबेज आहे. आवाज ऐकू शकता मित्रांनो. हा जो साप आहे इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग. आणि बघा काही ठिकाणी नाजा नाजा या नावाने सुद्धा ओळखलं जातं. बघा साप कधी असतो चिडलेल्या, चिडल्यानंतर हलणाऱ्या वस्तूकडे लक्ष केंद्रित करतो, फुंकरण्याचा आवाज करतो.
एक धरला. ते बाबाला आणलं ते. हा. एक किलोच आहे अजून.
टेकडी आहे आणि खूप असे बिळ असल्याने मला आपल्याकडे खोदण्यासाठी पर्याय नव्हता, खूप खोदावं लागत होतं. म्हणून आपण पाण्याची सोय आयती होती. तर पाणी भरलेलं आहे आणि बिळं पण भरपूर आहे. तर बघू कोणत्या बिळाने निघतं. व्हिडिओ नक्की बघा, लाईक करायला विसरू नका. तर बघा आपण थोडं पाणी भरल्यानंतर सुरक्षितपणे आपण नाग काढलेला आहे.
हा जो आहे नर आहे, आपण सुरुवातीला पकडले ते मादा आहे. सध्या बघा उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये नाग नागिन धामण यांच्या बरेच जुळणीचे प्रकार चालू असतात. सव्वीस डिसेंबर तर बघा डिसेंबर महिन्यात आपण ही जुळणीचे प्रकार रेस्क्यू केलेले आहे. बघा नाग नागिनचा जोडा आहे. उन्हाळ्यामध्ये जास्त त्यांचं मिलनकाल चालू असतं, धामणीचं पण चालू असतं. हे बघा आपण सुरुवातीला पकडला तो या बरणीमध्ये आहे, नंतर इथं पकडला. आई तुम्ही सकाळी पाहिलं का? कस काय पाहिले?
येड मला काय खडाली तर येड जेवण करीत जाई तिला बगळा गेला तर मग बगळा करले मग तेव्हा ते पाहिजे.
हा हा का? बघा आई जी आहे जेवायला बसलेले असताना त्यांना इथं शेताच्या बांधाला काहीतरी आवाज आल्यानंतर आईंनी पटकन पाहिल्यानंतर त्यांना नाग नागिनचा जोडा दिसला. बघा तर आपण या सापाला काळजी घेऊन सुरक्षितपणे रेस्क्यू केलेले आहे. ओ my God. बघा आपण बरणीत टाकत होतो तो पटकन बाहेर आलेला होता. तर बघा खूप रिस्की काम असतं साप पकडणं. तुम्ही आमचं बघून कोणाच कोणताही साप पकडण्याचा प्रयत्न करू नका, हाताळण्याचा प्रयत्न करू नका. विषारी साप चावला तर मृत्यू हे अटळ असतं आणि बिनविषारी जरी साप चावला तरी बघा लोक साप चावला ह्या भीतीने निम्मे खचून जात असतात. म्हणून खूप अशी काळजी घ्यावी लागते. ते पण सांगतो, साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि पर्यावरण राखा. साप वाचले तर निसर्ग आपोआप वाचेल. निसर्ग वाचला तर वेळोवेळी उन्हाळा पावसाळा हे ऋतू व्यवस्थित होतील. तर बघा आपण जाऊया जंगलाकडे दोन्ही साप रिलीजसाठी. तत्पूर्वी चॅनलला एकदा सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो बघा आपण बघताय खूप मोठा असं जंगल आहे, पूर्णपणे फॉरेस्ट एरिया आहे. तर बघू आपण जुळणीचे दोन साप रेस्क्यू केले होते, नागनागिनचा जोडा दोन्ही पण सोडण्यासाठी आलेलो आहे. साप हा निसर्गाचा घटक आहे, निसर्गामध्येच असला पाहिजे. पण निसर्ग हळूहळू कमी झाल्यामुळे साप हे मानवी वस्तीकडे येत आहेत, म्हणून खूप काळजी घ्यावी. ओ my God.
हे बघा, अप्रतिम असं क्षण आहे. नागनागिनचा जोडा बघा, निसर्गामध्ये सोडण्याचा आनंद काही वेगळाच असतो. बघा, साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि पर्यावरण वाचवा. बघा, दोन्ही पण सुरक्षित निसर्गाच्या दिशेने गेलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असं चांगलं काम करताना पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.